The news प्लसच्या दर्शकांसाठी सादर करीत आहोत एक स्पेशल रिपोर्ट.
10 ऑक्टोबर 2025 शुक्रवारी पशुसंवर्धन विभागाच्या सघन कुकुट विकास गट नेहरूनगर सोलापूरच्या वतीनं जागतिक अंडी दिन म्हणून अंगणवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहरूनगर तसंच बापूजी प्राथमिक शाळा लष्कर आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 10 आणि सघन कुकुट विकास गट नेहरूनगर येथील प्रशिक्षणार्थींना उकडलेली अंडी वाटप करून साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये मानवी आहारामध्ये अंड्यांचं पोषण मूल्य आणि त्याचं महत्त्व विशद करून जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, राज्य राखीव पोलीस दल शाळा येथील विद्यार्थ्यांना आणि या संस्थेच्या कुक्कुटपालन व्यवसाय प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना साधारणपणे 1000 उकडलेली अंडी वाटप करून जागतिक अंडी दिन साजरा करण्यात आला. जागतिक अंडी दिनाच्या कार्यक्रमासाठी सघन कुकुट विकास गट नेहरूनगर सोलापूर या संस्थेच्या प्रमुख पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्नेहंका बोधनकर यांनी दैनंदिन आहारामध्ये अंड्याच्या पोषण तत्वांची माहिती विस्तृतपणे दिली. तसंच दैनंदिन जीवनातील आहारामध्ये अंड्यांचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात केल्यास शालेय विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी त्यांचं आरोग्य रक्षण करणं आवश्यक आहे, असंही त्या म्हणाल्या. तसंच खाजगी पोल्ट्री सल्लागार डॉक्टर शिवाजी भोसले हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी जागतिक अंडी दिनानिमित्त दैनंदिन अंडी खाण्यात आल्यानं कर्करोगासारख्या दुर्धर आजारावर मात करता येते, तसंच अंडी हे भेसळ मुक्त असून शाकाहारी असल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक अंडी दिनाच्या निमित्तानं मुस्ती येथील भैरवनाथ हायटेक ॲग्रोचे प्रसाद कृष्णाजी भगत, बाणेगाव येथील बालाजी पोल्ट्री फार्मचे श्री व्यंकटराव आदींनी पशुसंवर्धन विभागाला ही अंडी उपलब्ध करून दिली. यावेळी डॉक्टर स्नेहंका बोधनकर आणि डॉक्टर शिवाजी भोसले यांनी अंड्याचं महत्त्व विशद करून मानवी आहारात अंडी खाण्याचं जनतेला आवाहन यावेळी केलं. तसंच या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहरूनगरचे मुख्याध्यापक थोरबोले सर, बापूजी प्राथमिक शाळा लष्करच्या मुख्याध्यापिका श्रीमती ज्ञानेश्वरी संगीतकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राज्य राखीव पोलीस दल बलगट क्रमांक 10 येथील मुख्याध्यापक पुंडलिक कलखामकर आणि त्यांचा शिक्षकवृंद तसंच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी यावेळी सहकार्य केलं. या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर स्नेहंका बोधनकर, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी SP Mane तसंच परिचर दीनानाथ जमादार, संताजी देशमुख, प्रशांत निकंबे यांनी परिश्रम घेऊन यशस्वीपणे पार पाडलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.